सो मित्रांनो, आता मी आलो आहे कुडाळचा कुडाळच्या बाजारपेठमध्ये आणि इथे आपण आता दर्शन घ्यायला आलो आहोत सिंधुदुर्ग राजा प्रतिष्ठान इथल्या गणपतीला. सो आता आपण बसलो आत्या आपल्या आत्याच्या घरात आणि बाप्पाचं आपण दर्शन घेतलंय आणि आता चहासाठी बसलो. आता थोडा वेळ बसणार, निघणार आहोत कारण त्यांची गडबड आहे भजनाला जायची. सो बघू यानंतर आपल्या कणकवलीतील संतांचं गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जायचं आहे. सो मित्रांनो, फायनली मी आलो आहे आपल्या कणकवलीतील टेंबवाडी इथे. इथे आपण आता दर्शन घेणार आहोत संतांचा गणपती, नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा आणि एकदा प्रसिद्ध असं गणपती आहे हा. इथे मी आज दर्शन घ्यायला आलो आहे आणि इथे फर्स्ट टाईम आलो आहे खूप वर्षानंतर. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो. वाव, सध्या तर गणेशोत्सवचे धामधूम चालूच आहे आणि खूप दिवसानंतर आज मला वेळ भेटला. पहिल्या दिवशी मला व्हिडिओ करता आला नव्हता, केलेला पण तो शॉर्टमध्येच कन्वर्ट केला, फुल व्हिडिओ केला नाही. सो मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Sagar_jadhav creation. So तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज वेळ भेटला, आज आपण भटकंती करणार आहोत, गणपतीच्या पाया पडायला जाणार आहोत. कुठे कुठे जाणार आहे हे तुम्हाला मी पुढे पुढे दाखवणारच आहे. सो बघूया आजच्या दिवसात काय काय आहे ते. सध्या तरी वेळ नव्हता, भाडी बऱ्यापैकी चालू होती त्यामुळे व्हिडिओ करता आला नाही होता. चला बघूया. सो आता तर मी उमरटमध्येच आहे आणि आता आपण कणकवलीला पहिले पहिले जाणार आहोत, कारण कणकवलीत आपला आता मित्र आहे, त्याला आपण घेऊन पुढे जाणार आहोत, बाईकवरूनच पुढे जाणार आहोत. ॲक्च्युली कुडाळ असेल, कुडाळला जाणार आहोत, तिथे गणपतीच्या पाया पडायचं आहे, मित्राच्याच मित्राच्या मित्राच्या घरी जायचं आहे. सो बघू तिथं काय काय आपल्याला पाहायला मिळणार आहे ते. आणि सिंधुदुर्गाचा राजा तिथे विराजमान होतो, तिथे पण आपल्याला जाऊन तिथे दर्शन करायला भेटतं का बघायचं आहे. सो चला जाऊया कणकवलीला पहिलं आणि मित्राला भेटूया. तर मित्रांनो, आता आपण आलो होतो ओसरगाव. आता इथे पुढे गेल्यावरती टोल नाका मिळणार आहे आणि इकडे आपला मित्र आहे, तो जरा शाय आहे, कॅमेऱ्याच्या समोर येत नाहीये. आपण कणकवलीपासून इथे पुढेपर्यंत आलो आहोत आणि टोल नाक्या जरा अलीकडे थांबलो आहोत. सो मयूर काय म्हणता, चल निघूया. मित्रांनो, आता आपण आलो आहोत कुडाळमध्ये आणि कुडाळमध्ये आपण आता दर्शन घेतो आहोत. आता इथे दर्शन घेऊन आपण इथे जेवणार आहोत आणि इथून जेवून मग आपण जाणार आहोत सिंधुदुर्ग चा राजा येथे. चला तर मग तिथे जेवूया आणि जाऊया. तर मित्रांनो, आता मी आलोय कुडाळचा कुडाळच्या बाजारपेठमध्ये आणि इथे आपण आता दर्शन घ्यायला आलो आहोत सिंधुदुर्गचा राजा प्रतिष्ठान. इथल्या गणपतीला हा मानाचा गणपती आहे आणि इथे सो ही कमानी बघताय, ह्या कमानीतून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. सो चला आज जाऊया आणि दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता मी एंटर आतमध्ये केला आहे, एंटर केला आहे आतमध्ये आणि हा तुम्ही मंडप बघू शकता, सभा मंडप. चला आज जाऊया आणि दर्शन घेऊया. ॲक्च्युली मी फर्स्ट टाइम आलो इथे, त्यामुळे भारीच वाटेल मला पण. सो इथे आपण आता चप्पल काढूया. सर्वांनी इथेच काढले तर आपण पण इथेच काढणार आहोत. सो जाऊया. ॲक्च्युली सगळे बघतायत, कसं वाटतंय ना मला पण ॲक्च्युली सगळेच माझ्याकडे बघतायत, बापरे. चला मित्रांनो, तुम्हाला माझ्या व्हिडिओ थ्रू आज मी तुम्हाला सिंधुदुर्गचा राजा दाखवणार आहे. सो आज दुपार असल्यामुळे जरा गर्दी कमी आहे. दर्शनाची लाईन कडनं इकडनं भारी वाटतं ना. वाव. मित्रांनो, महत्त्वाचं काम तर काय केलंच नाही ज्यासाठी आलो ते, कारण आलो तेच व्हिडिओ करत राहिलो आणि दर्शन करायचं राहूनच गेलंय. सो आता आपण दर्शन करतो आहोत. अगदी जवळूनच आपण ही मूर्ती बघतोय. अगदी भव्य दिव्य अशी ही श्रीची मूर्ती आपण समोरून बघतो. भारीच वाटते, अगदी लालबागला आल्यासारखं फील होत आहे. सो चला दर्शन करूया. आणि पाठीमागे माणसं तर आहेत, त्यामुळे आपण फालतूगिरी नको करूया, पटापटा दर्शन घेऊया आणि बाकीच्यांना पण गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, सिंधुदुर्गचा राजा याचं दर्शन घेऊन झालो आणि आता दर्शन घेऊन आपण निघालो आहोत. तो खूप मस्तच मोठी मूर्ती होती आणि बघूनही छान वाटलं. ॲक्च्युली हे पहिलंच वर्ष होतं माझं इकडे यायचं, इतकी वर्ष बघायचं होतं पण ती इच्छा आज पूर्ण झाली, भारी वाटली. आज जरा गर्दी कमीच होती इथे, कारण दुपारचा वेळ होता. आम्ही एका ठिकाणी गेलो होतो मित्राच्या ठिकाणी, तिथे गणपतीच्या इथे दर्शन घेतलं, तिथेच जेवलो. त्यानंतर दुपारनंतर इकडे यायला निघालेलो होतो आणि अचानक मग हा सकाळपासूनच प्लॅन केला की कुडाळचा इथे कुडाळमध्ये येऊन सिंधुदुर्गाचा राजा याचं दर्शन घ्यायचं, हा सकाळपासून प्लॅन केला आणि तो सक्सेस झाला. तो चला आता निघतोय आम्ही कणकवलीच्या दिशेने आणि कणकवलीत जाऊन अजून एका गणपतीला जायचं आहे, तो तेही तुम्हाला दाखवणार आहे. तो चला आता जाऊया कणकवली ठिकाणी. आता आपण आलो कुडाळचं बस स्टँड आहे, त्या ठिकाणी आपण आलो आहोत. तो चला पुढे कणकवलीला जाऊया. गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण आहोत हळवलमध्ये आपल्या आत्तेच्या घरी आणि हे आपण समोर आपल्या आत्तेचं घर बघतोय. इथे आपण आता दर्शन घेतोय आणि पहिलं पहिलं मयूर दर्शन घेतोय, आम्ही इथं शूट करतोय. हो, खूप मस्त मूर्ती आहे, भारी वाटते. आणि याचं कलरकाम पण आणि जे डोळे उघडण्याचं काम आहे ते पण एकदम सुपर्ब झालं आहे, सुपर्ब वाटते मूर्ती. आणि ह्या घराला एक वारसा आहे नाटकाचा आणि भजनांचा. भाऊ खैले आत्ते काय आत्ते. सो आता आपण बसलो आत्या आपल्या आत्तेच्या घरात आणि बाप्पाचं आपण दर्शन घेतलंय आणि आता चहासाठी बसलो. आता थोडा वेळ बसणार निघणार आहोत, कारण त्यांची गडबड आहे भजनाला जायची. सो बघू यानंतर आपल्या गणपती संतांचं गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जायचं आहे. सो तेही तुम्हाला दाखवेन जर गेलो तर. सो खूप सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आहे आपण समोर बघतोय. आणि आता रिलॅक्समध्ये आत्ताच आलो कुडाळातून, त्यामुळे ऊन मस्तच होतं आज, पाऊस अजिबातच नाही. मयूर पण बसलाय. मयूर काय रे दमलं? दमक नाही ना अजून? आपल्याकडे एका ठिका एका ठिकाणी जाऊसाठी वेळ काढूचो आपल्या का. सो भारीच आत्ते येते का बघूया आणि त्यानंतर आपण आत्तेला भेटून आपण निघूया आता थोड्या वेळात. सो हे आहे आपल्या आत्तेचं घर.
हो, सो मित्रांनो, आता आपण आपल्या आत्याच्या घराकडून म्हणजे आत्याच्या घराच्या गणपतीच्या पाया पडून आपण निघालोय कणकवलीला जायला. खूप छान वाटलं, भारी वाटलं, कारण अं, जो गणपती होता आत्याच्या इथला तो खूपच भारी होता. त्या त्यांच्या गावातच अं, तो गणपती अं, अं, बनवलेला आहे. त्याचं जे काम आहे खूपच भारी वाटतंय. अं, अगदी तो तीन फुटी तरी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती. भारी वाटलं अं, गणपती पण बघून. आणि परत आत्तेला खूप दिवसानंतर भेटलोय, सर्वांना भेटलोय, सर्वांना घेऊ शकलो नाही गणपतीमध्ये. लाईट लाईट येत जात होती. सो भारी. आत्ता निघतोय आपण जायला आपल्या कणकवलीतील टेंबवाडीतील संतांचा गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. बघू, तिथे गेलो तर तुम्हाला नक्कीच दाखवेन. तो चला आता जाऊया कणकवलीला. सो मित्रांनो, फायनली मी आलो आहे अ, आपल्या कणकवलीतील टेंबवाडी इथे. इथे आपण आता दर्शन घेणार आहोत संतांचा गणपती, नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा आणि एकदा अ, प्रसिद्ध असं गणपती अ, आहे हा. इथे मी आज दर्शन घ्यायला आलो आहे आणि इथे फर्स्ट टाईम आलो आहे खूप वर्षानंतर. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सो आपण आहोत आत्ता अ, बरोबर टेंबवाडीमध्ये नागेश्वर अ, मंदिर आहे अ, त्याच्याच अगदी बाजूला. सो चला आज जाऊया, दर्शन घेऊया. मित्रांनो, हे बघताय समोर आपण अ, इथून आपल्याला आज जायचं आहे गणपतीचं दर्शन घ्यायला. सो चला आज जाऊया. तर मित्रांनो, अ, संताचं गणपती याचं दर्शन घेऊन झालेलं आहे. खूप भारी वाटलं. ॲक्च्युली ह्या गणपतीबद्दल मी ऐकून होतो आणि इतके वर्ष मी कणकवलीत आहे तरी पण कधी येणं झालं नव्हतं, पण आज फर्स्ट टाईम आलो आणि मित्रासोबतच आलो. हे कसं वाटलं रे? छान वाटलं ना इथला? भारीच. सो भारीच मित्रांनो. सो चला आता जाऊया पुढे कणकवलीमध्ये. आजचा व्हिडिओ अ, संपवतोय कारण आत्ता आपण सकाळपासून म्हणजे कुडाळपासून आपण हा व्हिडिओ चालू केला होता आणि त्यानंतर आता हा व्हिडिओ समाप्त करतोय संताचा गणपती इथे. सो चला, हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि एक विसर्जनाचा व्हिडिओ असेलच. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया परवाच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.